Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चिवईची भाजी गावरान आणि अगदी विहिरीच्या कडेने किंवा कुठे थंड उन्हाळ्यामध्ये जिथे पाण्याचं हे जास्त राहते तिथे ही रानभाजी आहे, कुठेही निघते. आणि बघू शकता अगदी कोवळीशी अशी ही चिवईची भाजी घेतलेली आहे. याला खूप सारे असे हे असतात, मुळं असतात. तर भाजी बघा, समोरचा जो कोवळा असं हे राहतो तो भाग तोडून घ्यायचा आणि मागून फेकून द्यायचा. अशा प्रकारे एक पाव भाजी आहे, स्वच्छ निवडून निवडी झालेली आहे, बघू शकता. चिवईच्या भाजीचं विदर्भ साईडला या भाजीला चिवईची भाजीच बोलतात. तुमच्या भागामध्ये वेगवेगळे नावं असतील. तर या चिवईच्या भाजीचं महत्त्व शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप खूप जास्त प्रमाणात आहे, कारण याच्यामध्ये पोषक घटक, विटॅमिन्स, मिनरल, फायबर असं भरपूर प्रमाणात या भाजीमध्ये आहे आणि हे आरोग्यासाठी अगदी उत्तम आणि खायला चविष्ट अशी ही भाजी आहे. नक्कीच उन्हाळ्यामध्ये ही भाजी बनवून बघा, मिळाली तर. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे 3 ते 4 पाण्याने, कारण याच्यामध्ये माती खूप जास्त असते. तर अशी पाणी टाकून 2-1 मिनिट भाजी थोडीशी मुरू म्हणजे हे ठेवायची त्यामध्ये, कारण मग माती वगैरे असेल तर ते खडे खाली तळाशी अशी माती बसते. आणि त्यानंतर पुन्हा ते धुवून घ्यायचं. बघू शकता खाली माती येते अशी. तर आता असे 2 ते 3 पाण्याने आणखीन स्वच्छ धुवून घेते आहे. अगदी साधी सुधी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी अगदी तुम्हाला खूप घाई आहे तर खूपच कमी वेळेत आणि खूप कमी साहित्यात, अजिबात मसाले वगैरे कुठले वेगळे किंवा काहीच नाही आहे, चटणीमध्ये छान ही भाजी मी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वच्छ धुवून घेतलेली भाजी अशी कट करून घ्यायची. आणि ही भाजी थोडीशी कट करताना चिकटशी अशी ही वाटते. 6 ते 7 लसूण पाकळ्या आहेत ते घेतल्या आहेत, ते ठेचून वेगळ्या काढून घेतल्या आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता थोडेसे ठेचून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर अशी कट करून घेते, ते टाकले.
तेल टाकले, कढई तापायला ठेवले, त्यामध्ये तेल टाकले. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चम्मच मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर पाव चम्मच जिरा घेतला आहे, पाव चम्मच जिरं टाकायचं इथं. जिरेही छान तडतडलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण पाकडा ते टाकते आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोच ठेवायची आणि कढीपत्त्याची पाने टाकलेले आहे इथे मी. खूप छान असा ही भाजी होते. एक उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकलेला आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम असं हे कॉम्बिनेशन लागतं, नक्कीच बनवून बघा. रक्तवाढीस आणि आरोग्यास असे खूप आरोग्यासाठी गुणकारी अशी ही भाजी, भरपूर फायदे आहेत या भाजीचे, महत्त्व आहे शरीरासाठी. तर नक्की एखाद वेळा तुम्हाला जर ही मार्केटमध्ये मिळाली तर बनवून बघा अशा पद्धतीने, आणि एकदम झटपट होते, सहज होते. असे अजिबातही ती म्हणजे बेसन वगैरे असं आपण वरून टाकतो तर ते शिजणार नाही असं वगैरे काही होत नाही. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघितलं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर कसं व्यवस्थित रेसिपी, संपूर्ण रेसिपी लक्षात येते आणि आपण सहज बनवू शकतो. आणि कांदा थोडासा होऊ द्यायचा. त्यानंतर वाटून घेतलेला मिरची आणि कोथिंबीरचा जो ठेचा आहे तो टाकते. 1 चम्मच आहे आणि तो पूर्ण टाकते इथे मी. मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि जो ठेचा वाटून घेतला तो अगदी असा म्हणजे एकदम बारीक नाही वाटलेला आहे. आणि थोडासा मिरचीचा ठेचा झाल्यानंतर पाव चम्मच हळद टाकली आहे. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली भाजी टाकत आहे.
आता भाजी टाकल्यानंतर थोडीशी एखाद मिनिट हे फिरून घ्यायची व्यवस्थित आणि झाकण ठेवून ही भाजी वाफ काढून घ्यायची, म्हणजे थोडीशी शिजते किंवा त्याला पाणी वगैरे सुटणार तर ते म्हणजे थोडंसं त्या पाण्यामध्ये ती भाजी शिजून येणार. आणि आता झाकण ठेवून 2-1 मिनिटानंतर हे झाकण उघडून बघायचं. बघू शकता थोडीशी भाजी मऊ झालेली आहे, मऊसूत झालेली आहे. तर आता आणखीन हिला शिजू द्यायचं, एखाद मिनिट असं फिरवून घ्यायचं. आणि आता अर्धी वाटी बेसन आहे, बघू शकता 3 ते 3 चम्मच, 2 ते 3 चम्मच हे बेसन आहे. तर हे बेसन असं वरून पेरायचं आणि त्याला न फिरवताच झाकण ठेवून द्यायचं आणि थोडंसं ते वाफू द्यायचं एखाद मिनिट. अगदी सोपी, साधी सोपी पद्धत आहे, गावरान पद्धतीने मी ही भाजी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि त्यानंतर झाकण उघडून त्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे, जेवढं तुम्हाला चवीला लागतं तसं तेवढं मीठ आताच टाकून द्यायचं. आणि फिरून घ्यायचे. बघू शकता अजिबातही गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि अगदी सुटसुटीत असं तुमचं हे चिवईची भाजीची रेसिपी तयार होणार. आणि पुन्हा बघू शकता आता आपलं बेसन पीठ छान याच्यामध्ये एकजीव झालेलं आहे आणि थोडंसं तेलामध्ये छान फ्राय पण झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाण्याचं असं जवळपास मी इथे 3 ते 4 चमच पाणी वापरलं असेल. असं हाताने थोडंसं पाण्याचं पाणी शिंपडायचं आणि वाफ काढून घ्यायची 2-1 मिनिट. बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली चिवईची भाजी तयार झालेली आहे.
आता याला पुन्हा एखाद मिनिट आणखीन वाफून वाफ काढून घ्यायची आणि चिवईची भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. बघू शकता, मस्त असा सुटसुटीत भाजी तयार झालेली आहे. भाजी बनवायला फार अशी मेहनत लागत नाही, कारण त्याचे गोळे बनवा, मग नंतर ते वाफवा वगैरे असं कुठलीच मेहनत नाही. अगदी 10-15 मिनटात तुम्ही भाजी तयार करता. गावरान चिवईच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.